नमस्कार, आमच्या न्यूज चॅनलवर तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून सहर्ष स्वागत. आत्ताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, मराठा आरक्षणामुळे ओबीसीला मोठा धक्का. मराठा आरक्षणानंतर मनोज जरांगे यांना पंकजा मुंडेंचा सल्ला. तर नेमका काय सल्ला दिला पंकजा मुंडे यांनी मनोज जरांगे यांना, या संदर्भातली मोठी आणि सविस्तर बातमी पाहण्याअगोदर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे यांनी जालन्यातून मुंबईच्या वेशीपर्यंत पदयात्रा काढली. मुंबईच्या वेशीपर्यंत आल्यानंतर शिंदे सरकारने मनोज जरांगे यांच्या सर्व मागण्या मान्य केल्या. जरांगे यांच्या मागण्या मान्य झाल्यानंतर मराठी बांधवांनी एकच जल्लोष केला. मनोज जरांगे यांच्या आरक्षणाच्या मागणीनंतर भाजप नेत्या पंकजा मुंडे यांनी आपली पहिली प्रतिक्रिया दिली आहे. भाजप नेत्या पंकजा मुंडे यांनी बीडमध्ये मराठा आरक्षणावर भाष्य केलं आहे. एक मराठा लाख मराठा म्हणण्याऐवजी आता एक ओबीसी लाख ओबीसी म्हणावं आणि लोकांमधील विस्तृतता कमी करावी असं म्हणत पंकजा मुंडे यांनी मनोज जरांगे पाटील यांना मोलाचा सल्ला दिला आहे. तर यावेळी सरकारने ओबीसींना धक्का कसा लागला नाही हे समजून सांगावं असं आवाहन पंकजा मुंडे यांनी सत्ताधाऱ्यांना केलं आहे. भाजप नेत्या पंकजा मुंडे यांनी माध्यमांशी संवाद साधला, त्यावेळी त्यांनी मराठा आरक्षणावर भाष्य केलं. ओबीसी आरक्षणाला धक्का लागणार नाही, मी हे वाक्य लोकांकडून ऐकत होते, मात्र धक्का लागलाच. कुणबी प्रमाणपत्र हे ओबीसीत येतं, त्यामुळे धक्का लागला नाही असं म्हणणं योग्य नाही. ओबीसीच्या राजकीय आरक्षणाला यामुळे नक्कीच धक्का लागलेला आहे. जे सत्तेत विराजमान आहे ते जर म्हणत असतील ओबीसींना धक्का लागला नाही, तर त्यांनी ओबीसींना समजून सांगावं की धक्का कसा लागला नाही, असंही पंकजा मुंडे म्हणाल्या. त्यामुळे ते marathasamaj ओबीसीतून आरक्षण मिळाल्याने ओबीसी आरक्षणाला धक्का लागणार की नाही याविषयी आपली काय प्रतिक्रिया आहे हे कमेंटमध्ये व्यक्त करा आणि बातमी आवडल्यास त्यात लाईक करा आणि यापुढे अशा चालू घडामोडीच्या आणि राजकीय घडामोडीच्या ताज्या आणि अपडेट बातम्या पाहण्याकरता आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.